हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सध्या मी अशी रेडी झालेली आहे. तर आम्हाला जायचं आहे बाहेर, तर ते तुम्हाला कळणारच आहे आम्ही कुठं जाणार आहोत. तर सध्या माझी मी घरची सगळी जी कामं असतात ते आवरून घेतलेली आहेत, कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत. फक्त थोडासा हलका फुलकासा नाश्ता म्हणजे फळं वगैरे खाल्लेले आहेत, जास्त जेवण काही केलेलं नाही. तर आम्ही आता आलेलो आहोत दवाखान्यात, जे की आज 5व्या महिन्यातली सोनोग्राफी आहे. आणि इथं खात आहे मी पुरणपोळी, जे की ह्यांना मी म्हणलं होतं मला पुरणपोळी खावाटायली म्हणून 2-3 दिवसाखाली म्हणलं होतं, तर त्यांनी आज मला पुरणपोळी खायलाच <laughs> आणलं. तर बघा गरम गरम पुरणपोळी घेतलेली आहे, त्याच्यावर तूप टाकून दिलेलं आहे. तर पुरणपोळी खाल्ल्यानंतर नंतर आम्ही दम राईस खायला गेलात, निलंगा राईस, आणि ते खाल्ल्यानंतर पुन्हा आम्ही उसाचा रस पण प्यायलेला आहे. आणि ते प्यायल्यानंतर पुन्हा मग आम्ही दवाखान्यामध्ये आलेले आहेत. आणि हे सगळं खायच्या पूर्वीच आम्ही इथं रिपोर्ट दवाखान्यात देऊन गेला होतात, कारण आमचा नंबर येण्यासाठी खूप जास्त गर्दी होती. तर तसंच मग बाहेर आमचा थोडा टाईम गेला आणि बाहेर एवढं जास्त ऊन पडलं होतं ना, उन्हामध्येच आम्ही एवढं गरम गरम खाऊन आलेलं आहे दम राईस वगैरे. तर पाहू शकता मला एवढी जास्त गरमी होत होती, आम्ही साईडला येऊन बसले होते फॅनच्या हवाला. तर नंतर पुन्हा मग माझा नंबर येईल म्हणून मी कॅडबरी, ह्यांनी कॅडबरी आणली होती मला, तर मी नंतर कॅडबरी खात बसले, कारण का तिसऱ्या महिन्यात सोनोग्राफीच्या टाईमला डॉक्टर मॅडमनंच सजेस्ट केलं होतं की तुम्ही कॅडबरी खा, बाळ पोझिशन बदलते म्हणून. तर त्यासाठी तर तिसऱ्या महिन्यात राईट तसंच झालं, तर कॅडबरी खाल्ली कीच त्यानं पोझिशन बदलली होती. आणि ह्या वेळेस माझ्या तर अर्धा चेकअप झालेले आहेत, तर बाळाची पोझिशन बरोबर नव्हती, त्यासाठी मला म्हणले होते की तुम्ही बाहेर थोडंसं वॉक करा, वाटलं तर काहीतरी खा आणि चहा पण पिऊ शकता असं म्हणले, आणि थोडंसं चाला म्हणजे बाळाची पोझिशन बदलन. तर मग त्यासाठी मी इथं चालू लागले. तर मॅडमच्या सुट्टीचा टाईम झाला होता, 2 वाजले होते आता, आणि त्यांना 2:30ला सुट्टी होती. तर एक वेळेस दवाखान्यात जाऊन आलात, तर डबल चेकअप केलं तर बाळानं काय पोझिशन घेतली नव्हती, त्यासाठी आम्हाला घरी परत यावं लागलं. आणि 2-3 तास मग थांबलात आम्ही घरी आणि डबल पुन्हा नंतर दवाखान्यात आलात. तर 5:30 वाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही डबल दवाखान्यात जात आहोत. तर इथे जाता जाता हे म्हणजे आपण कणीस खाऊ म्हणून, तर कणीस खायला तेवढा वेळ नव्हता, उशीर होईल म्हणून हे म्हणले आपण चाट घेऊ. तर मग ते घेतलं, जे की मला ह्याचा बिलकुल टेस्ट आवडला नाही, तर ह्यांनी पण वाकडं तिकडं तोंड करून खाल्लं. आणि नंतर पुन्हा मग इथं जाता जाता हे म्हणले संत्रीचा ज्यूस प्यायचा का, मग संत्रीचा ज्यूस प्यायला. तिथं अननस आणि मोसंबीचं पण होतं, तर मी मग नंतर हे संत्रीचा ज्यूस प्यायला. तर हे प्यायल्यानंतर मग आम्ही दवाखान्यात गेलात.
कडू लागायला.
तर काय झालं होतं, बाळानं पोझिशन घेतली नाही, त्यासाठी आम्हाला परत घरी जावं लागलं, कारण मॅडमला 2:30 वाजता सुट्टी होती आणि त्या म्हणल्या होत्या 6 वाजता या म्हणून, दवाखान्यात दुसरे मॅडम येतात म्हणून त्यांच्या जागेवर. तर मग 6 वाजता या म्हणले होते, त्यासाठी मग आम्ही घरी गेलात आणि डबल मग इथं 5:30लाच घरून निघालात आणि इथं आलात. तर एवढं सगळं बाळाच्या पोझिशनमुळे एवढी बेजारी झाली, कारण का आम्हाला दुसऱ्या दिवशी पण शक्य झालं नसतं येणं. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये आता आम्ही आलेलो आहोत दवाखान्यात. हे लावत आहेत गाडी साईडला. तर आता अंधार पण पडत आहे. तर हा आहे दवाखाना. तर जातात दवाखान्यात. तर इथं पण आम्हाला बाहेरला थांबावं लागलं, कारण अगोदरचे पेशंट होते आणि आम्ही खरं तर रिपोर्ट इथंच ठेवून गेला होता, रिपोर्ट काय नेला नव्हता. पण तरी पण आम्ही यायच्या अगोदरच पेशंट काही येऊन बसलेले होते. त्यांचे झालं की मग नंतर मला घेतलं. तर हे बाहेर बसले होते, पाहू शकता व्हिडिओमध्ये थोडा वेळ. आणि नंतर मग आले माझ्यापाशी. मग नंतर <laughs> तर बघा हे कसे करतायत व्हिडिओमध्ये, हसू लागले. आणि खरं तर त्यांची खूप जास्त बेजारी, नाईट करून आले होते आणि सकाळपासून आमचा पूर्ण दिवस गेला, इथं 6 वाजले होते. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये आता माझी सोनोग्राफी झालेली आहे. तर जे रिपोर्ट आलेले आहे त्याचे ते छान फोटो वगैरे मोबाईलमध्ये काढून घेत आहेत लगेचच. तर बघा बाहेर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अंधार पडलेला आहे, 7:30 वाजून गेलेले आहेत. तर आता आम्हाला इथे फोटो काढत होते तोवरक मग म्हणलं थोडंसं शूट घ्यावं. तर इथून आता आम्हाला घरी जायचं आहे. तर आणखी स्वयंपाक वगैरे बघूया आता काय होते काय नाही. तर मग इथून घरी गेल्यानंतर ह्यांना ड्युटीला पण जायचं आहे, कारण ह्यांची आहे नाईट. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि तिथून बघा इथं एवढं ट्रॅफिक लागलं होतं, आम्हाला जायचं होतं आणि एवढं जास्त ट्रॅफिक लागलं होतं ना, खूप जास्त.
तरी बनवलीच नाही आम्हाला, तिखट बनवलं नाही जास्त.
आणि इथून आम्हाला दवाखान्यात जायचं होतं, जिथं आम्हाला डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे तिथं, कारण त्यांना हा रिपोर्ट दाखवायचा होता. त्यांना मग ते रिपोर्ट दाखवला आणि पुन्हा खूप कमी टाईम राहिला होता, कारण ह्यांना 9 वाजता ड्युटीला जायचं होतं. मग हे म्हणले आपण बाहेरच काहीतरी खाऊया. तर पनीरची भाजी घेतलेली आहे, राईस प्लेट घेतलेली आहे आणि मस्तपैकी जेवण केलं आणि नंतर आम्ही घरी गेलेले आहोत. तर फायनली आम्ही आता घरी आलोत. आता म्हणजे तरी 10-15 मिनटं झाले येऊन. आणि हे तर लगेच ड्युटीला पण गेलेले आहेत, कारण 9ला 10 मिनटं कमी असताना आम्ही इथं पोहोचलात आणि त्यांना इथून 9लाच जावं लागते ड्युटीला. तर त्यांनी लगेच फ्रेश वगैरे झाले आणि ड्युटीला ते गेले. तर एवढं सकाळची आमची सकाळपासून जी धावपळ होती ती आता <laughs> आता संपलेली आहे. आणि मेन म्हणजे जे आपलं सोनोग्राफीचं काम होतं फायनल ते झालेलं आहे. नसता मनात आणखी धाकधूक होती, काय नाही आणखी उद्याच्याला यावं लागल जावं लागल म्हणून, कारण तिसऱ्या महिन्याची माझी जी सोनोग्राफी होती ना तर त्यावेळेस तसंच झालं होतं, आम्हाला दुसऱ्या दिवशी जावं लागलं. आणि ह्या वेळेस काय झालं, सकाळी गेला, सकाळपासून दुपारपर्यंत म्हणजे झाले होते अर्धे काही, पण बाळानं पोझिशन घेतली नव्हती म्हणून आम्हाला म्हणले की नंतर तुम्ही 6 वाजता या, नसता उद्याच्याला या. तर मग हे काय म्हणले, ह्यांची नाईटची ड्युटी आहे आणि हे नाईट करून आले होते. नाईट करून आले आणि थोड्या वेळ झोपले होते, 2-3 घंटे झोपले. आम्ही इथून 9:45ला निघालो होता सकाळी, 2-3च घंटे झोपले. 7 वाजता म्हणजे आले होते, 2-3 घंटे झोपले आणि 9:45ला जे इथून गेला तर आम्ही तर तिकडंच 2 वाजेपर्यंत तिकडंच होतात. मग 2ला ते 2:30ला मॅडम जातात तर त्या म्हणल्या तुम्ही 6 वाजता या, नसता मग दुसऱ्या दिवशी या. तर मी म्हणलं बघूत म्हणलं, आम्ही आला तर 6 वाजता येतात, नसता मग दुसऱ्या दिवशी येतात म्हणून. तर मग हे काय म्हणले, उद्याच्याला माझी म्हणजे सेकंड शिफ्ट लागणार आहे, म्हणजे दुपारची ड्युटी लागणार आहे आणि वरून मी नाईट करून येईन, त्याच्यामध्ये झोप, पुन्हा दवाखान्यात केव्हा जाणं होईन. त्यासाठी मग आम्ही असं ठरवलं की मग 6 वाजता जाऊया, जर नाही झालं तर मग नाईलाजी गोष्ट आहे, आपल्याला दुसऱ्या दिवशी जावंच लागेल. त्यासाठी आम्ही 6 वाजता गेलात आणि 6 वाजता गेल्यानंतर पण मला असं वाटू लागलं बाळानं पोझिशन घेतली का नाही, काय होते काय माहिती. तर मग गेल्यानंतर मग गेले सोनोग्राफीला गेला तर आम्ही थोड्या वेळ बसल्या तिथं, दुसरे पेशंट जे होते त्यांना घेतलं आणि आमचा ऑलरेडी रिपोर्ट तिथंच ठेवलेला होता. ते मॅडम म्हणलं ते इथंच राहू द्या म्हणून रिपोर्ट. तर मग गेल्यानंतर मग घेतलं मला आणि <laughs> बाळानं पोझिशनच घेतलेली नव्हती. ते मॅडम म्हणले आणखी पोझिशन घेतलेलं नाही बाळानं. तर मग त्यांनी थोडंसं चेक वगैरे केलं आणि पुन्हा नंतर अचानक पोझिशन घेतली त्यानं. तर मग मॅडम म्हणल्या घेतली त्यानं पोझिशन घेतली बाळानं, पण थोडीशी जरा हे आहे तेवढं काय दिसत नाही. तर मग त्यांनी मग त्या म्हणल्या थांबा थोडंसं. मग त्यांनी परेशान होऊन हे मग पोझिशन घेतली बाळानं राईट, आणि मग चांगल्या प्रकारे सोनोग्राफी झालेली आहे. तर मग तिथे एकदम रिलॅक्स झाली, जाऊ द्या फायनली आता सोनोग्राफी झाली. आणि विशेष म्हणजे बाळ आहे, सुखरूप आहे, सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळं चांगलं वाटलं. आणि एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे त्या मॅडम सोनोग्राफी करताना त्या मॅडमला मी म्हणलं की मॅडम माझ्या हजबंडला पण बघायचं आहे. तर त्या म्हणल्या पूर्ण जे आमच्या तपासण्या जे आहे ते आम्ही करून घेतो म्हणले आधी. म्हणजे सकाळी वेगळ्याच मॅडम होत्या आणि पुन्हा मग 5च्या नंतर हां 5च्या नंतर पुन्हा दुसऱ्याच मॅडम आल्या होत्या. तर मग त्यांना म्हणलं, सकाळीच म्हणलं होतं त्या मॅडमला की मॅडम माझ्या हजबंडला पण बघायचं आहे बाळ म्हणून. तर ते म्हणले हां म्हणले बघू शकते म्हणले, तसं काही नाही म्हणले, पण आमच्या जे तपासण्या आहेत ते आम्ही आधी करून घेतात, पण लास्टला त्यांना दाखवतो म्हणून. तर मग नंतर <laughs> ते तर काही झालं नाही, त्याची अर्धावट राहिली होती सोनोग्राफी. नंतर मग 6 वाजता जी सोनोग्राफी करायची त्या मॅडमला म्हणलं, त्या मॅडम म्हणल्या बाळानं सध्या पोझिशन घेतली, म्हणलं मी आधी सगळ्या तपासण्या करून घेते म्हणल्या, माझे जे आहे ते हे करून घेते, नंतर तुमच्या मिस्टरांना दाखवते. मग ते झाल्यानंतर पुन्हा मग ह्यांना शेवटला बोलवलं दाखवायला आणि मला पण <laughs> पुन्हा हे आले बघायले, म्हणले हे बघा बाळाचे हात आहेत, पाय आहेत असं दाखवायले. ते एवढे हसू लागले तर मला पण एवढं भारी वाटायला लागलं लयच. आणि पुन्हा मग हे म्हणले हार्टबीटचा पण येते नावाचा बाळाचा, तर मग त्यांना पण ते हार्टबीट ऐकू घातली, तर लय खुश झाले. <laughs> एकदम ती वेगळीच फिलिंग असते का नाही, ते मदम म्हणजे बाहेर यायच्या आधीच पोटामध्ये बाळ बघायचं म्हणजे लय भारी. <laughs> तर हे पण माझ्यासाठी खूप छान आठवण होती. तर हे पण खूप जास्त हसू लागले, म्हणू लागले "हे कसं असते सगळे हात वगैरे म्हणजे सगळं दिसायला त्याच्यामध्ये. तर खूप भारी फिलिंग आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर जाऊन आम्हाला उशीर का होईना आणि विशेष म्हणजे आज जे काम करायचं होतं ते झालं. तर तिथंच आम्हाला 7, 7:30, 7:45 वाजले होते. पुन्हा तिथून दवाखान्यातून इकडं आलात. ज्या डॉक्टरनं आम्हाला म्हणजे चिठ्ठी वगैरे दिली त्यात तिचं ट्रीटमेंट चालू आहे. मग त्यांना ते रिपोर्ट दाखवण्यासाठी गेला. तर मग ते म्हणले सगळं ओके आहे, पण म्हणले थोडंसं बाळाचं वजन थोडंसं कमी आहे. म्हणले तसं काय नाही, म्हणले ते होते मॅनेज, पण तरी त्यांनी मग प्रोटीन पावडर लिहून दिलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते प्रोटीन पावडर कोणतं दिले. तर हे वालं मला प्रोटीन पावडर दिलेलं आहे. आता सेल्फी कॅमेऱ्यातून मी शूटिंग करायला, त्याच्यामुळे तुम्हाला बरोबर दिसत नसेल, तर तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्यातून बी दाखवते. आणि <laughs> अशा प्रकारे आमचा दिवस गेला एकदम बिझी बिझी. तर ह्यांची तर खूप जास्त कमाल झाली, कारण का नाईट करून आले होते आणि त्यामध्ये एवढं जागरण. पुन्हा मग तिथून 2 वाजता आम्ही तिथून दवाखान्यातून परत आलात. पुन्हा इथं 2-3 तासच मग त्यांनी <laughs> झोप घेतली आणि ती झोप काय वाटायची, लगेच उठावं लागलं. उठून 5 वाजता आणखी डबल दवाखान्यात गेलात आणि ते म्हणले जाऊ देवा, फायनली ही सोनोग्राफी तरी झाली, म्हणले टेन्शन नाही, म्हणले आजचा दिवस काय का असं ना बेजारी. मग तिथून येताना मग 8 वाजता थोडाच टाईम राहिला होता. तर मग म्हणलं घरी येऊन तर कधी कधी नाविलाजी गोष्टी असतात, कारण घरी येऊन पॉसिबल नव्हतं आणि तेवढ्यात लाईट पण गेली होती सगळीच, पॉसिबल नव्हतं स्वयंपाक हे तेवढं बनवणं. तर मग हे म्हणले आपण बाहेरच खाऊ. तर मग बाहेर आम्ही पनीरची भाजी आहे, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर ते मग बाहेर जेवण वगैरे करून घेतलं आणि आले आले हे लगेच ड्युटीला गेले. मग कसं तरी मॅनेज केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.